महाद्वाराला साग म्हणतात, सुरातील मधुर संगमाला राग म्हणतात, सुरातील मधुर संगमाला राग म्हणतात. अरे आयऱ्या गैऱ्या नेत्याचं काय सांगू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या भारताचाच नाही तर या जगाचा वाघ म्हणतात, जगाचा वाघ म्हणतात. म्हणून ही पोरं जय भीमवाली पोरं आहेत आमची. म्हणून आपल्यासाठी आपल्यासाठी जी सादर होत आहे, तरुणासाठी तरुणाईसाठी जी सादर होत आहे ही जय भीमवाली. आ वा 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 वाघ आहे वाघ. ही ही जय भीमवाली पोर पोर ही ही जय भीमवाली दादा, ही ही जय भीमवाली कशी भीमाच्या वाटेत ही जय भीमवाली. बाबासाहेबांची पोरं दारू पिऊन वाटेनं चालतील का? चालतील का? नाही. म्हणून पोरांनो, आपल्याला एक विनंती आहे माझी, एक कलाकार म्हणून आम्ही वाचलं पाहिजे दादा, आम्ही शिक्षण घेतलं पाहिजे. बाबासाहेब म्हणाले शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो कोणी प्राशन करील तो बुरबुरल्याशिवाय राहणार नाही. ही जय भीमवाली गायिका कुठे गेल्या की? दादा, ही जय भीमवाली पोर खाली जातो जरा आलो माणसा. ही ही जय भीमवाली, ही ही जय भीमवाली कशी भीमाच्या वाटेत. नुसते पोरच नाही, या या जय भीमवाल्या दीदी तुमच्यासाठी सुद्धा ताई माई माझ्या ताई माई काय या या जय भीमवाल्या कशी भीमाच्या वाटेत.
ज्याची जगावर पडली छाप रे भीमराव माझा बाप रे. जशी या भारताची राज्यघटना पाक आहे, पाक म्हणजे निर्मळ. बाबासाहेबांनी लिहिलेली राज्यघटना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस दिवसाची रात्र करून या भारताला बाबासाहेबांनी घटना दिली. म्हणून ज्याची जगावर पडली छाप रे याला गायकी म्हणतात. असं भीमराव माझा बाप रे. आधी फिराया होती आधी फिराया होती होती का नाही माय? आम्हाला आमच्या सावलीचा विंटाळ व्हायचा, व्हायचा का नाही ताई? आमच्या सावलीचा विंटाळ व्हायचा, पण आज बाबासाहेबांच्या पुण्याई नाही. आमचे माणसं मोठ्या मोठ्या पदावर बसायला लागले. दादा दोन हजार एकवीस ला युपीएससी चा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये आपले बारा पोरं कलेक्टर झाले, त्यांच्यासाठी टाळी वाजली. म्हणून ज्याची जगावर पडली छाप, आधी फिराया होती बंदी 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 बंदी, आधी फिराया होती बंदी, बरं आधी फिराया होती बंदी, आज लका लका.
ऐका, माझा जय भीमवाली पोरे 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 पोरे, हे पोर धरणीवर रूप अग्नीचं सळसळत पाहिजे, धरणीवर रूप अग्नीचं सळसळत पाहिजे, नदीला पाणी खळखळत पाहिजे, इथं बसलेल्या तरुणाचं तरुणीचं सगळ्यांचं रक्त उसळत पाहिजे. अरे थोडं तरी बाबा त्या रक्ताशी मिसळत पाहिजे. म्हणून माझा भीमराव वस्ताद झाली, मग त्यांना शिक्षणाची तालीम आली. माझा भीमराव वस्ताद झाली, माझा भीमराव वस्ताद झाली. बाबासाहेबांनी आम्हाला शिक्षण दिलं, आरक्षण दिलं आणि तुमचं आमचं सगळ्याचं रक्षण बाबासाहेबांनी केलं. केलं का नाही? म्हणून आमच्या बाबासाहेबांनी शिक्षण दिलं आम्हाला, आम्ही शिक्षण घेतलं. आम्ही एकच करायचंय, आमच्या लेकराचं वाटोळ होत आहे, प्रबोधन झालं पाहिजे कार्यक्रमातून. आमच्या लेकराचं वाटोळ होत आहे कशामुळे माहित आहे का? कार्टून मुळे. कार्टून कार्टून टीव्हीवर लावलं की दादा आमचे लेकरं किती वेळ सरकू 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 ते कार्टून बघतात. बघतात का नाही? बघता का नाही? त्या लेकराचं नाही, त्या लेकराची चूक नाही माय, हे मनुवाद्याचं षडयंत्र आहे. हे मनुवाद्याचं षडयंत्र आहे. या मनुवाद्यांनी या लेकराच्या बुद्धीप्रमाणे ते तयार केलेलं आहे. मारा मांगा ढोरा तलवार यांची लेकरं इथंच अडकून बसले पाहिजे आणि यांच्या लेकराचं वाटोळ झालं पाहिजे. शिक्षणाकडे दुर्लक्ष झालं पाहिजे, शिक्षणाकडे दुर्लक्ष झालं पाहिजे. हे मनुवाद्याचं षडयंत्र आहे. म्हणून मनुवाद या देशातला हटवला पाहिजे, मनुवाद या देशातला हटवला पाहिजे. हा देश समता क्रांतीने नटवला पाहिजे. हे एकट्या बौद्धांचे काम नाही, तर अख्ख्या बहुजनांनी आवाज उठवला पाहिजे. म्हणून आम्ही आमच्या लेकराचं वाटोळ झालं कार्टून मुळे आणि आमच्या महिलांचं वाटोळ होत आहे मालिकेमुळे. मालिका मालिका टीव्हीवर लागायचा टाइम झाला की आमच्या महिला स्वयंपाक सगळं करून टीव्ही पुढे बसता. बसता का नाही माय? खरं बोलायचं. आणि टीव्ही पुढे बसता माय, आणि लेकराच्या अभ्यासाचा टाइम आणि तुमच्या मालिकेचा टाइम एकच आहे, आहे का नाही? लेकराला तुम्ही म्हणता तू तिकडं बस, तू तिकडं बस, तू तिकडं बस, मी इकडे टीव्ही बघते. लेकराचं मन अभ्यासात लागेल का साबळे सर? नाही लागणार. म्हणून भाई ते जे तुमचीही चूक नाही, तुमच्या बुद्धीप्रमाणेच ते तयार केलेलं आहे, हे सुद्धा मनुवाद्याचंच षडयंत्र आहे. म्हणून पहिलीपासून इंग्रजी आली म्हणून लेकराला समोर बसवा, त्याच्या हातात वहीन पेन द्या. आता पाटी पेन्सिल राहिली नाही, वहीन पेन द्या, त्याला म्हणा काय नीट बघून घे तुला इंग्रजी शिकवते, नीट बघून घे तुला इंग्रजी शिकवते. आता बसून माझ्या बसून माझ्या असं बसून माझ्या कसं जांभळ्या देत नाही, मोबाईल घेऊन नाही, असं बसून माझ्या तू मोबाईल बघू नको. भीमराव आठवला पाहिजे, बुद्धीचा मजलाच पाहिजे. बी फॉर होऊन डॉक्टर, बी म्हणजे इंग्लिश खरं, बी फॉर होऊन डॉक्टर, ई म्हणजे असं बसून माझ्या, असं बसून माझ्या आंबेडकर. माझा भीमराव वस्ताद तालीम, त्यानं शिक्षणाची चालली तालीम, आज उसळली गंगा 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 गंगा, आज उसळली ज्ञान ज्ञानगंगा आमचे लेकर शिकायला लागले. म्हणून आज उसळली ज्ञान, आज लढाला तान.
सूर्य आहे तोवर मिटणार. जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहे तोपर्यंत बाबासाहेबांची घटना मिटणार नाही. पण चोवीस जानेवारी, ऐका मी काय सांगालो, चोवीस जानेवारीला कुंभमेळ्यामध्ये एक मिटिंग झाली संतांची आणि हिंदू राष्ट्र बनवू पाहत आहेत. पाचशे एक पानाचं संविधान त्यांनी तयार केलंय, दोन हजार पस्तीस ला ते लागू करणार आहेत. म्हणून आम्ही उघड्या डोळ्यानं मतदान करावं. आमचं संविधान धोक्यात यायलंय, भाजपला मतदानच करू नका, कुणी असू दे. स्पष्ट बोलतो मी, आवडलं तर टाळ्या द्या दादा, कारण आमच्या संविधानाला धोका होत आहे. माझ्याकडे क्लिप आहे साहेब, तुमचा तुम्हाला ती क्लिप पाठवतो, अकरा मिनिटाची क्लिप आहे. ते काय खरं काय खोटं. आणि सव्वीस जानेवारीला सगळ्या चॅनलनं दाखविलं, पण आम्हाला कुठं बातम्या बघायची सवय आहे, आम्ही बातम्या बघतच ना, दुसरंच बघता. म्हणून हे गरजेचं आहे. सूर्य आहे तोवर मिटणार, बाबासाहेबांना लिहिलं या साजन की भिलवाणी, या साजन की भिलवाणी, वनी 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 वनी, या साजन की भिलवाणी, बामणाच्या ओटावर. ही जय भीमवाली ही जय भीमवाली कशी माझ्या वाटेनं. कशी भीमाच्या वाटेनं चालली.